याची राजकीय व्यवस्था, याची धार्मिक व्यवस्था कशी माणसाला सुसह्य होईल, माणसाचे माणुसकी जिवंत ठेवता येईल आणि प्रत्येकाला सन्मान, पद, प्रतिष्ठा याचा सगळा स्वाभिमान जिवंत ठेवून सामंजस्यानं आपलं जीवनयापन करता येईल असा विचार करून, असा उदात्त विचार करून भारतातली जी काही सामाजिक विषमता आहे, भारतातली जी काही आर्थिक विषमता आहे ती कमी करण्यासाठी सर्वांना आयुष्य वेचलेलं होतं. जाती ह्या राष्ट्रविरोधी आहेत आणि जोपर्यंत भारतातल्या जाती नष्ट होणार नाही तोपर्यंत भारत हा एक राष्ट्र म्हणून संबोधला जाणार नाही. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेली जाती निर्मूलनाची जी चळवळ आहे ती जाती निर्मूलनाची चळवळ बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन ती पूर्ण परिपूर्ण केलेली आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व ही जी काही त्रिसूत्री आहे आणि ती न्यायावर आधारित असली पाहिजे, ती चतुसूत्री आहे. बाबासाहेबांनी सांगितलं की हे फ्रेंच राज्यक्रांतीतून नाही तर भगवान बुद्धांच्या धर्मामधून घेतलेली आहे. माणसाला आनंदी जीवन जगण्यासाठी समतेची दृष्टी असली पाहिजे, माणसाला सुखाने जीवन जगण्यासाठी स्वातंत्र्याची अभिव्यक्ती करता आली पाहिजे आणि माणसाला एक संपन्न जीवन जगण्यासाठी मैत्रीची गरज आहे. कुठलाही माणूस एकमेकापासून दूर झाला नाही पाहिजे, कुठल्याही माणसामध्ये वैरभाव निर्माण झाला नाही पाहिजे. जाती जातीमध्ये असो, स्त्री पुरुषामध्ये असो, लहान मोठ्यांमध्ये असो किंवा इथल्या राजा किंवा सर्वसामान्य माणसामध्ये असो, त्या सर्वसामान्य माणसामध्ये ही मैत्रीची, भातृभावाची जी कल्पना आहे ती कल्पना रुजली पाहिजे, जेणेकरून समृद्धी वाढेल, समृद्धी होईल. म्हणजे सौख्य वाढावं, समृद्धी वाढावी, दुःख दूर व्हावं आणि माणसाला माणुसकीनं आपण पाहावं, यासाठी बाबासाहेबांनी हा जो काही माणुसकीच्या आत्मसन्मानाचा पुनर् लढा दिलेला होता तो लढा बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा देऊन केलेला आहे. आणि बौद्ध धर्म आणि भारताचं संविधान हे काही वेगळं नाही. भारतीय संविधानामध्ये दिलेली जी काही मूल्य आहेत बाबासाहेबांनी ती राष्ट्रीय मूल्य आहेत. अर्थात धर्मनिरपेक्षता आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, समता स्वातंत्र्य, बंधुत्व आहे, सामाजिक न्याय आहे. ही जी काही राष्ट्रीय मूल्य आहेत ती राष्ट्रीय मूल्य वर्तन मूल्य झाली पाहिजे. कायदा, त्या कायद्याचं अधिराज्य ज्यावेळेला असतं त्यावेळेला ते दंड मार्गाने साध्य करणं हा कायद्याचा उद्देश असतो. परंतु नीतिमत नीतिमत्तेचं ज्या वेळेला वर्तनात लोकांच्या अस्तित्व येईल, आचरणात ज्या वेळेला नीतिमत्ता येईल त्यावेळेला माणसं जाणीवपूर्वक आणि मनापासून त्या तत्वांचं आचरण करतील. आणि म्हणून मग दंडमार्गाने आचरण करण्यापेक्षा मैत्री मार्गाने या तत्वाचं आचरण केलं तर प्रत्येकाला ते आचरण करणं सुसह्य होईल. आणि बौद्ध धर्म तो सांगतो की दंडमार्गाच्या ऐवजी मैत्री मार्गाने आपण हे जे तत्व पाळली तर आपलं जीवन दुःखमुक्त होईल, इतरांचं जीवन दुःखमुक्त होईल. भगवान बुद्धांचा सांगितलेला जो काही
दुःख आहे, कारण आहे, उपाय आहे आणि अष्टांग मार्गाप्रमाणे तो उपाय आहे. हे सर्व साध्य करण्यासाठी आपल्याला आपल्या शिलाचं आचरण असावं, आपण ध्यानामधून एकाग्र एकाग्र व्हावं, आपण ध्यानामधून एकरूप होण्याबरोबर परिशुद्ध व्हावं आणि आपलं जीवन हे समृद्धीकडे घेऊन जाण्यासाठी सामंजस्याने प्रत्येकांना समतेच्या भावनेतून पाहावं. आपण सुद्धा बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून आपली दृष्टी सर्व जाती धर्माकडे बघ बघण्याची समतेची दृष्टी निर्माण झाली पाहिजे, कारण आपण बाबासाहेबांचे अनुयायी आहोत. बाबासाहेबांचे अनुयायी आपण असल्यामुळे पहिली आपली जबाबदारी आहे की सब सबंध मानव मात्राप्रती समतेची भावना आपल्याला निर्माण केली केली पाहिजे. आपल्या मनामधून आपल्या जाती अगोदर दूर झाल्या पाहिजे, आपल्या मनामधला अगोदर भेदभाव दूर झाला पाहिजे. आपल्या मनामधला स्त्री पुरुष भेदभाव आहे, राष्ट्र हे राष्ट्र ते राष्ट्र हा भेदभाव आहे, हा हे हे राज्य आहे ते राज्य भेद आहे, जातीचे भेद आहे, भाषेचा भेद आहे, वर्णाचा भेद आहे, गरीब श्रीमंताचा भेद आहे, सगळे भेद दूर आपल्या मनामधून जेव्हा होतील तेव्हा बाबासाहेबांना अभिवादन केल्यासारखं होईल. बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं की एक जग हे धम्मराज्य व्हावं आणि जगामध्ये हे स्वतंत्र समता बंधुत्व हे न्याय हे जे काही तत्व आहे ती तत्व लोकांनी आनंदाने आचरण करावे. तर या दृष्टीनं बाबासाहेबांना अभिवादन करताना त्यांच्या तत्वांचा जागर व्हावा, त्यांच्या विचारांचा जागर व्हावा, तो विचारांचा जागर आमच्या आचरणातून तो परिपूर्ण यावा या दृष्टीचा संकल्प आज करणं गरजेचं आहे. तो संकल्प मी या ठिकाणी करत आहे. आपण सर्वांनी दोन शब्द ऐकून घेतला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो.